हा उपक्रम गेल्या 38 वर्ष आपण राबवतोय. हा फक्त आता इथेच गेल्या कोरोनानंतर आपण इथेच राबवतोय, ते का ते मी नंतर सांगेल. त्याच्या आधी वेगवेगळे आदिवासी पाडे, वेगवेगळे वनवासी कल्याण आश्रम, मग तो चिंचवलीचा असेल, मानगावचा असेल, तो कोठिंबीचा असेल, असा कुठलाही असेल, वेगवेगळ्या ठिकाणी जे वनवासी कल्याण आश्रम आहे तिथे प्लस आदिवासी पाडे प्लस अनाथ आश्रम जे आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, अशा ठिकाणी म्हणजे थोडक्यात सांगायचा मुद्दा आहे की शहरापासून जे लांब आहेत, अगदी जिथपर्यंत कोणी शक्यतो आता रस्ते झालेत, कुणाच्या तरी कृपेमुळे प्रत्येक पाड्या पाड्यापर्यंत शक्यतो रस्ते गेलेत. अजूनही काय वाडा म्हणा, कर्जत म्हणा, असे काही तालुके आहेत की जिथपर्यंत अजून ST पोचलेली नाहीये, पाऊल वाटच आहे, असे पाडे पण आहेत. पण बऱ्याचशा ठिकाणी रस्त्यांची व्यवस्था झालेली आहे. पण आपण काम करतो ते 38 वर्षापासून. कर्मा प्रोजेक्ट होता आपल्या कर्जतला, तसं खूप मोठं काम होतं. त्यावेळेस आमचे भैयासाहेब आगाशे, आमच्या डोक्यात जो युथ काउन्सिलने हा एक युथ काउन्सिल ही जी संस्था आहे ना, मुळात हाच एक विचार आहे. आणि मी जी सगळी नावं घेतली, संस्थापक सदस्य हे गोपाल शिंदे बसलेले आहेत, तो यशवंत गोनेवाड आहे, चंद्रसेन कांबळे आहे, दत्ताराम आमरे आहेत, RS Naik आहेत, हे सगळीच मंडळी, शिवाजीराव शिंदे माझ्या बाजूला बसलेले आहेत, ही सगळी मंडळी त्या मुशीतून तयार झालेली आहे. त्यांना ह्या इथेच हा जो आपण इथे आज आलोय, बसलोय, हा ह्या हॉल याच्या अगोदर 1974ला आपण इथे एक वर्क कॅम्प घेतलेला आहे. ती जी मुलं आहेत ती बुलढाण्याची पोरं होती आणि बुलढाणा शिवाजीराव शिंदेचं गाव आहे, त्या शाळेत ते शिकलेले आहेत. त्या शाळेतली वर्क कॅम्पला इथे आपण पहिल्या काही रूम्स बांधून दिलेले आहेत. रूम्स म्हणण्यापेक्षा मी म्हणेल जो मुळात रस्ता जिथे आपण इकडे आत आत शिरलो मेन रोडवरून, इकडे यायला काहीच नव्हतं, सगळे ओहोळ होते, पाण्याच्या सगळे ओहोळ होते. तिथे आपण दगडी वाहून आणायचो डोक्यावर, सायकलीवर, तिथपर्यंत सायकलवर यायचं चेंबूरवरून आणि ते टाकायचे. सांगायचा मुद्दा आहे की अशा तऱ्हेनं ही संस्था काम करत आलेली आहे. त्यामुळं प्रत्येकाला समाजसेवेची, समाजसेवा हा शब्द आजकाल थोडासा अवघड झाला आहे. लोकांचा त्या शब्दावर, समाजकार्यावर, समाजसेवा म्हटली का लोकांचा विश्वास बसत नाही. आणि त्यांचा काही दोष आहे मी असं म्हणत नाही, कारण आजची सामाजिक स्थिती, आजची आजूबाजूची परिस्थिती तशीच आहे की फुकटचं काम करायला कोणी मागत नाही. प्रत्येकाला काहीतरी पाहिजेच, प्रसिद्धी तरी पाहिजे, पैसा तरी पाहिजे, पार्टी तरी पाहिजे, नाही तर अजून काहीतरी पाहिजे, तरच आजचा युवक एकत्र येतो. ही फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. विषय सोडून मी जात नाही, परंतु ह्या संस्थेने हा उपक्रम चालू केला प्रत्येक ठिकाणी. तर सुरुवातीला आपले जे काही सदस्य होते 20-25 जण, ते आपण घरच्या घरी प्रत्येक कोणी लाडू बनवायचं, कोणी करंजा बनवायचं, कोणी शंकरपाळे बनवायचं, कोणी शेव बनवायचं, कोणी भेळ बनवायचं, एक एक किलो प्रत्येकाने बनवायचं आणि मग वाड्या वाड्या वाड्यामध्ये फिरून आम्ही ते वाटायचं. कधीही विकत आणलं नाही. परिस्थिती बदलत गेली.
प्रत्येकाची लग्न झाली, प्रत्येकाला नातू झाले, प्रत्येकाला म्हणजे मुलं झाली, मुलांची लग्न झाली, त्यांना नातू झाली, परिस्थिती बदलत गेल्यामुळे आजकाल कोणी घरून आम्ही बनवून आणत नाही. आणि मग इथे आपण असं बाहेरून थोडंसं काही थोडंसं घरून जे आज पण घरून दिलेलं आहे, बऱ्याचशा फॅमिलीजने RCFच्या घरून दिलेलं आहे, पण पूर्वीसारखं प्रमाण राहिलं नाही. पूर्वी जवळजवळ 98-99% घरातलंच मटेरियल असायचं आणि जेवढं असेल तेवढं, असं गरज नाही 10-50 किलो आणलं, 40 किलो आणलं, आणि ती लोक पण त्यावेळेस खुश होऊन जायची घरचं खाऊन. तर अशा प्रकारचा हा दिवाळ सण आपण दरवर्षी साजरा करतो, असा वेगवेगळ्या ठिकाणी करतो. पण कोरोनानंतर ही जागा आपण निवडली आणि इथे दरवर्षी येतोय. त्याचं कारण एक बेसिकली एक आहे की इथे बाहेरच्या संस्थेला थोड्या टचकतात, कारण कुष्ठरुग्णांचा परिसर आहे हा. त्यांचा काही दोष नाही, कारण त्यांचं तसं माझ्यापेक्षा मला आपले प्रमुख पाहुणे बोलणार आहेत म्हणून मी काय बोलत नाही. परंतु त्याच्यामुळे आम्ही मग इथे एक विचार केला की पहिलं जिथे जे शक्य होईल आपल्या आपल्या क्षमतेप्रमाणे इथे त्यांना लागणाऱ्या अन्न, त्यांना लागणारं बँडेज, समजा मेडिकल काही साहित्य, त्यांना लागणारं इतर गरजेच्या वस्तू आणि दिवाळीचं थोडं फराळ घेऊन जायचं शक्य होईल तेवढं, आणि एक दिवाळ सण आपण इथे साजरा करायचा. हळूहळू मग त्यानंतर मग आता सुरुवातीपासून गजानन महाराज भक्त मंडळ आणि युथ कौन्सिल नेरुळ एकत्रपणे इथे कार्यक्रम करतो आहोतच. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक संघ नेरुळ ही पण संस्था सामील झाली. त्याच्यानंतर आता जॉय ऑफ जॉय संस्था, जॉय ऑफ लिव्हिंग गिव्हिंग म्हणजे आनंद द्या, आनंद देणारी संस्था ही, तिचे जे सर्वे सर्व आहेत हा देण्याचा आनंद, देण्याचाच आनंद. म्हणजे साहेब तुम्ही सगळं सांगणार आहात, मी घाई करतोय, आपल्याकडे वेळ फार कमी आहे. तर गणेश हिरवे सर ते शाळेमध्ये शिक्षक आहेत, ते सर्व आहेत. वैभव पाटील सारखा माणूस आपल्याकडे आहे आणि आता वरती बसलेले रणजित दीक्षित. मी फटाफट फटाफट काय करतो, आता आपण फक्त गुच्छ देऊन स्वागत करूया. मी शिवाजीराव शिंदेना विनंती करतो, आमरे साहेब पुढे या, की त्यांनी आपले पाहुणे अरुण रानडे साहेब यांना गुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद साहेब, आपण आलात, आपलं खूप खूप धन्यवाद. साहेबांची लगेच ओळख करून देऊ का, म्हणजे आपला वेळ वाचेल. डॉक्टर अरुण रानडे पनवेल यांचा संक्षिप्त परिचय मी जेवढं थोडक्यात सांगता येईल तेवढं सांगतो. सिनियर कन्सल्टिंग सर्जन, वय वर्षे 75, लक्ष द्या, त्याच्यावर मी मुद्दाम जोर देतो. मेडिकल ऑफिसर आहेत ते सिप्ला पातळगंगा रसायनीमध्ये. आजवर त्यांनी 4000हून अधिक व्याख्याने दिलेली आहेत. विषय काय होता? लैंगिक शिक्षण, एड्स बाबत जनजागृती, कोविड जनजागृती. कोविड काळात सिप्ला कंपनीत 24 तास सक्रिय राहून सेवा त्यांनी बजावलेली आहे. स्वतःचे शरीर, डोळे मरणोत्तर दान केलेले आहेत.
गोरगरिबांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक मदत केलेली आहे. लातूर भूकंपानंतर तेथे प्रत्यक्ष जाऊन मदत कार्यात सहभाग त्यांनी घेतलेला आहे. भावनगर भूकंपानंतर 5 दिवस कामात सक्रिय सहभाग. त्यानंतर रायगड जिल्ह्यातील 3000 एड्स बाधितावर त्यांनी उपचार केले आहेत. लक्षात घ्या, एड्स बाधित 3000 एवढ्या लोकांवर त्यांनी उपचार केलेले आहेत. संतान नसलेल्या 40 जोडप्यांना मुले मिळवून देण्यात त्यांचं योगदान भरघोस योगदान आहे. धन्यवाद साहेब. रानडे साहेब, राजेंद्र घरत यांच्या संपर्कामुळं तुम्ही आमच्या संस्थेमध्ये आम्हाला आशीर्वाद द्यायला आलात, तर तुमचं मनपूर्वक आम्ही गजानन महाराज भक्त मंडळ आणि युथ कौन्सिल नेरुळ या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून तुमचं मनपूर्वक हार्दिक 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 स्वागत करत आहोत. त्यानंतर सौ नंदा कुलकर्णी ह्या RCF राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर लिमिटेड ह्या भारत सरकारच्या उपक्रमामध्ये मुख्य महाव्यवस्थापक आहेत. मुख्य म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह जनरल मॅनेजर. त्यानंतर त्यांचं समाजकार्यामध्ये खूप योगदान आहे. त्या माजी अध्यक्ष रोटरी क्लब चेंबूरच्या माजी अध्यक्षही राहिलेले आहेत आणि रोटरी क्लबच्या माध्यमातून त्यांनी विविध स्तरावर अनेक क्षेत्रात चांगलं काम केलेलं आहे. पण प्रामुख्याने आम्हाला सार्थ अभिमान आहे तो RCFचा, कारण आम्ही जे डेव्हलप झालो RCFनी, RCF व्यवस्थापनाने आम्हाला जे काही स्वातंत्र्य दिलं वेगवेगळ्या संस्थांमधून काम करायचं, मग ते व्यक्तिशः असेल, संस्थांमधून असेल, त्या स्वातंत्र्यामुळं आम्ही डेव्हलप होऊ शकलो, समाजामध्ये काम करू शकलो, समाज हितासाठी कार्यरत राहू शकलो. जे बळ आम्हाला दिलं, प्रोत्साहन दिलं, त्या RCF व्यवस्थापनाचे च्याच आज मुख्य व्यवस्थापिका इथे आलेले आहेत, याचा म्हणून याचा आम्हाला अधिक सार्थ अभिमान आहे. धन्यवाद मॅडम, तुम्ही आलात, तुमचे खूप खूप आभार आहे. मी कशाला अशोक महाजन साहेब यांना विनंती करेल की त्यांनी नंदा कुलकर्णी मॅडमला शाल गुच्छ देऊन त्यांचा स्वागत करावं आणि आपल्या कार्यक्रमास उपस्थित राहिल्यात त्याबद्दल त्यांना त्यांचे आभार मानावे. अशोक महाजन सौ नंदा कुलकर्णी यांचं गुच्छ देऊन शाल देऊन स्वागत करत आहे. त्यानंतर प्रमोद ठाकूर साहेब आले, ओके. त्यानंतर राजेंद्र घरत साहेब, JR Patil यांना मी विनंती करेल की त्यांनी राजेंद्र घरत साहेबांचं गुच्छ देऊन स्वागत करावं.
राजेंद्र घरत साहेब हे आपल्या युथ काउन्सिलचे सल्लागार आहेत. नवे शहर या वर्तमानपत्राचे ते उपसंपादक आहेत आणि त्यांचं वैशिष्ट्य हे आहे की समाजाभिमुख लेखक आपण जो म्हणतो, पत्रकार फार असे विरळ आहेत की जे समाजासाठी झटतात, समाजासाठी लिहितात आणि समाजामध्ये जे तळागाळातले जे कार्यकर्ते, कार्यकर्ते म्हणणं शब्द बरोबर नाहीये, पण स्वयंसेवक आहे, जे काम करतायत पण पडद्याआड आहे, त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन त्यांना प्रोत्साहित करून त्यांना समोर आणतात आणि त्यांचं जे कार्य आहे ते समाजापुढे ठेवतात. अशा अनेक त्यांनी इंटरव्ह्यूज घेतलेले आहेत. त्यामुळे समाजामध्ये अनेक संस्थाही ऊर्जाविस्तारात आलेल्या आहेत, माणसंही तयार झालेली आहेत, युवकही तयार झालेले आहेत. एक त्यांच्या लक्षात आले की आपल्यामध्ये पण काहीतरी कलागुण आहेत आणि अशा लोकांना राजेंद्र घरत साहेबांनी पुढे आणलेलं आहे, म्हणून धन्यवाद. ते तर आपले सल्लागारच आहेत, धन्यवाद म्हणणं चुकीचं ठरेल, पण हरकत नाही. घरत साहेब धन्यवाद. त्यानंतर रणजित दीक्षित साहेब, आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक संघ आहे. ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष जरी ते असले तरी प्रामुख्याने त्यांनी रुग्णसेवा केंद्राची जबाबदारी सांभाळली 6 वर्षापूर्वी. म्हणजे मला ॲक्च्युली असं सांगायचं होतं की जी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये रुग्णसेवेचं केंद्र आपल्याकडे नव्हतं किंवा तो विभाग आपल्याकडे नव्हता, त्या विभागासाठी त्यांनी प्रयत्न केले. ते केंद्र तिथे आपल्या इथे आणलं, हे फार मोठं काम आहे. त्यामुळं झालं काय की आणि ती कशी जमा त्याची ज्या त्यातल्या ज्या वस्तू आहेत, रोटरी क्लब असेल, रोटरॅक्ट क्लब असेल, इतर स्वयंसेवी संस्था असतील, इतर मोठमोठे डोनर असेल, ती जे वृद्धांना जी काठी लागते, सायकल लागते, अजून काय लागतं, त्या गोष्टी त्यांनी उपलब्ध केल्या बऱ्याचशा स्वखर्चातून आणि बऱ्याचशा डोनेशन म्हणून. कारण त्या काळात पैसे उभे करणं त्या वस्तू काय तेवढ्या स्वस्त नाहीत, परंतु त्यांनी त्यांची व्याप्ती एवढी वाढवली. आता नेरूळचं फक्त उपनगर नाही, तर त्या उपनगराच्या बाहेरही त्यांचं काम केलंय. आणि मी आपल्याकडे ठाकूर साहेब आले, ॲडव्होकेट प्रमोद ठाकूर साहेबांना मी विनंती करेल, सर तुम्ही वर आलात तर आम्हाला आनंद वाटेल. हा वैभव मात्र ठाकूर साहेब प्लीज बसा. ठाकूर साहेब तुमचं स्वागत आहे. हा रणजित दीक्षित साहेब, तर मी SB Singh साहेबांना विनंती करेल की त्यांनी रणजित दीक्षित साहेबांचं शाल आणि गुच्छ देऊन स्वागत करावं. रणजित दीक्षित साहेबांचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की ते कुठल्याही सेवाभावी संस्थेला मदतीला त्यांचा हात अगदी ओपन असतो, कधीही मागे पाहत नाहीत.
रुग्णसेवेचं त्यांचं काम नवी मुंबईमध्ये आदर्शवत ठरलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद रणजित दीक्षित साहेब, तुम्ही कार्यक्रमास आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. कारण इथे रुग्णच आहेत, रुग्णच आहेत आणि त्या रुग्णाच्या कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला लाभलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्रमोद ठाकूर साहेब, त्यांचंही आपण स्वागत करूया. दत्तात्रय आमरे यांना मी विनंती करेल की आमरे साहेब त्यांना गुच्छ आणि एक शाल देऊन त्यांचं स्वागत करावं. ते ह्या समितीचे चेअरमन तर आहेत आणि हे जे आपलं केंद्र आहे, आज ज्या आपण हॉलमध्ये बसलेलो आहे, त्यांना फक्त एकदा येऊन भेटलो, त्यांनी फटाफट सांगितलं तुम्ही बिंदास या, सगळी व्यवस्था केली जाईल. आणि खरोखरच इथं आल्यानंतर हा डायस, या खुर्च्या, हे चालू पंखे, ह्या लाईट त्यांनी फक्त फटाफट फटाफट एका फोनवर सगळ्यांना सांगितलं आणि हा हॉल आपल्याला उपलब्ध करून दिला. खूप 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 धन्यवाद प्रमोद ठाकूर साहेब. त्यानंतर गणेश हिरवे, दिलीप चिंचोळे साहेबांना मी विनंती करेल की त्यांनी गणेश हिरवे यांना गुच्छ आणि एक एक शाल द्या. तिकड तिकड. गणेश हिरवे म्हणजे शिक्षक आहेत, ते फक्त शिक्षक नाहीत, परंतु शिक्षकाच्या पुढेही ते बरेच काही आहेत. यांचं वैशिष्ट्य मी असं सांगेल की त्यांचं सांगण्यासारखं तर खूप आहे, परंतु त्यांनी एक जॉय ऑफ लिव्हिंग नावाची संस्था स्थापन केली, गिव्हिंग. ही संस्था अशी आहे की फक्त व्हॉट्सअपवर त्यांनी पुऱ्या महाराष्ट्रातले ग्रुप तयार केला आहे. व्हॉट्सअपवर सगळे मित्र आहेत. बऱ्याच जणांना गणेश हिरवे फक्त हे नाव माहीत आहे, एक ब्रँड नेम झालेलं आहे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये. सगळे शिक्षक असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, वेगवेगळे वर्तमानपत्र असतील. आज आपली जी युथ काउन्सिलची जी प्रसिद्धी होते, युथ काउन्सिलच्या ज्या बातम्या येतात किंवा ज्येष्ठ नागरिक संघाच्या ज्या बातम्या येतात, त्या केवळ गणेश हिरवे साहेब यांच्यामुळं आणि वैभव पाटील यांच्यामुळे, त्याच्यामुळं. आणि हेच वैशिष्ट्य त्यांचं की त्यांनी असा पूर्ण महाराष्ट्रभर ग्रुप उभा केलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळे आदिवासी पाडे, अनाथ आश्रम, वनवासी कल्याण आश्रम अशा वेगवेगळ्या ठिकाणी ते ती मदत पोहोचवतात. मग ते शालेय वस्तू असतील, गरजेच्या वस्तू असतील, काय खाण्यापिण्याच्या दररोजच्या लागणाऱ्या वस्तू असतील, त्यांचा दर सातत्यानं उपक्रम चालूच असतो. धन्यवाद गणेश सर, तुम्ही आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, खूप खूप धन्यवाद. त्यानंतर वैभव पाटील, मी मागच्या आपल्या सर्क्युलरमध्येच म्हटलं होतं, आपल्याला वृक्षारोपण कार्यक्रमाच्या निमित्ताने एक हिरा मिळाला आहे, तो आपल्या डायसवर बसलेले होते ते वैभव पाटील. वैभव पाटील यांचंही आपण स्वागत करूया. मी अंकुश शिंदे यांना विनंती करेल की त्यांनी गुच्छ देऊन आपल्या आजच्या कार्यक्रमाचे त्यांचं स्वागत करावं.
मागाशी मी उल्लेख केला आरसीएफचा, मॅडमचा. एक वैशिष्ट्य आहे आजच्या कार्यक्रमाचं की मॅडम आणि त्यांचे पती तेही दोघंही कार्यक्रमाला आले आहेत, NK Kulkarni साहेब, त्यांचाही आपण गुच्छ देऊन स्वागत करूया. नाईक या. नाईक साहेबांना मी विनंती करेल की त्यांनी NK Kulkarni साहेबांचं गुच्छ देऊन स्वागत करावं. हे जरी सेवानिवृत्त असले तरी माजी रोटरी क्लब चेंबूरचे माजी अध्यक्ष आहेत, आजही कमिटीमध्ये आहेत आणि रोटरी क्लबच्या माध्यमातून खेड्यापाड्यामध्ये त्यांचं अगदी वैशिष्ट्यपूर्ण असं काम चाललेलं आहे. बऱ्याच वाडा बिडा याच्यामध्ये, पालघर, वाडा, ठाणे जिल्ह्यातल्या बऱ्याच याच्यामध्ये, आता नवीन झालेला जिल्हा मला वाटतं पालघर जिल्हा, त्या जिल्ह्यामध्ये आणि ते ॲडव्होकेट पण आहे. आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे आपल्याकडे आज दोन दोन वकील आहेत, ॲडव्होकेट पण आहेत. धन्यवाद कुलकर्णी साहेब, तुम्ही आलात, आम्हाला खूप आनंद झाला आणि तुमचं स्वागत करायला आम्हाला सार्थ अभिमान वाटतो आहे. आपल्याला कार्यक्रम एकदम फास्ट न्यायचा आहे, जास्त काही कुणी बोलणार नाहीये. मला वाटतं स्वागत फक्त आपण मला आले खाली आले त्यांचं करूया. इकडे बसलेले दिघे साहेब आहेत. सिंग साहेब, आप आगे आइए. JR Patil, तुम्ही पुढे या. द्या दिघे साहेबांचं गुच्छ देऊन स्वागत करा. साठे साहेबांचं गुच्छ देऊन स्वागत करा. माडे साहेबांचं गुच्छ देऊन स्वागत करा. प्रभाकरराव गुमास्ते साहेबांचं गुच्छ देऊन स्वागत करा. म्हात्रे साहेब, म्हात्रे साहेबांचं पण गुच्छ देऊन स्वागत करा. बाकी सगळे आपलेच माणसं आहेत. सावंत आपले आहेत. धन्यवाद, तुम्ही आलात कार्यक्रमाला, तुमचं हार्दिक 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 स्वागत. त्यानंतर आपण आता फास्ट कार्यक्रम घेऊया थोडासा. शिवाजी शिंदेना गुच्छ दिला, गुच्छ दिला का आपल्या? मग कोण देणार शिवाजी शिंदे? द्या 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 द्या. स्वागत. आता तुम्ही डायसवर व्यासपीठावर बसलाय, त्यामुळे तुमचं स्वागत करणं आपल्या दोन्ही संस्थांचं सुद्धा कर्तव्य आहे. दोन्ही संस्थांचंही कर्तव्य आहे. धन्यवाद शिवाजी, कारण ही संस्था चालली आहे ती शिवाजी सारखे सगळे कार्यकर्ते आहेत, यांच्या सपोर्टमुळं, यांच्या आधारामुळं हे आपल्या संस्थेचे आधारस्तंभच आहे. ते जरी गजानन महाराज भक्त मंडळमध्ये असले तरी आपल्या संस्थेचे युथ काउन्सिलचे उपाध्यक्ष आहेत आणि अगदी सर्व सर्व तिथे आपली संस्थाच अशी आहे, तिथे अध्यक्ष, उपाध्यक्ष, ट्रेझरर ह्या गोष्टी आहेत. हे फक्त नावाला आहेत. ही समोर आपण म्हणतो ना, ते एक संघटना असते, तिला त्या काही आचारसंहिता असते की अध्यक्ष पाहिजे, सेक्रेटरी पाहिजे, ट्रेझरर पाहिजे, उपसचिव पाहिजे. हे फक्त नावाला आहे. काम करायला अध्यक्ष काय आणि साधा मेंबर काय, सगळ्यांनी पडेल ते काम करायचं. समाजसेवी संस्थेचं हे ध्येय आहे आणि ह्या ध्येयानेच आम्ही चाललेलो आहे. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की युथ कौन्सिल हा एक विचार आहे, स्वेच्छेने काम करण्याचा विचार आहे. इथे कुणावरही जबरदस्ती केली नाही, केली जात नाही कुठल्याही प्रकारे. सॉरी, धन्यवाद.